नमस्कार मित्रांनो, Viral Indian या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून बघायला गेलं तर प्राजक्ता माळी हिचं प्रकरण खूपच जास्त चर्चेमध्ये आहे. तर नक्की हा प्रकार घडला काय होता हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा. <clears throat> Santosh Deshmukh बीडच्या मस्साजोगमधील जे सरपंच आहेत यांच्या हत्या प्रकरणावरून सामान्य जनतेमध्ये खूप मोठा रोष असल्याचं दिसून येत होतं. बीडमध्ये मूक मोर्चा देखील काढण्यात आला आणि सामान्य जनतेपासून ते सर्व पक्षीय नेते मंडळी या मोर्चात सहभागी होते आणि या हत्येचा मास्टर माइंड वाल्मिक कराड असून त्यांना मंत्री धनंजय मुंडे संरक्षण देत असल्याचं खळबळजनक आरोप आमदार सुरेश धस यांनी केला होता. यावरून खूप मोठी चर्चा सुरू झाली असतानाच आता या सगळ्या गोंधळात दुसरीकडे अभिनेत्री प्राजक्ता माळीच्या नावाची चर्चा देखील होऊ लागली होती. आमदार सुरेश धस यांनी प्राजक्ता माळीचं नाव घेतल्यामुळे ही चर्चा सुरू झाली. सुरेश धस यांनी धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांना लक्ष्य करतानाच प्राजक्ता माळीसह रश्मिका मंदाना, सपना चौधरी यांचीही नावं घेतली आहेत. अवैधरित्या जमीन बळकावून त्या पैशातून इव्हेंट मॅनेजमेंट केलं जात असल्याचा दावा सुरेश धस यांनी केला होता. या प्रकरणात नाव येत असल्याचा मुद्दा चर्चेत आल्यामुळे यावर अभिनेत्री प्राजक्ता माळी हिने पत्रकार परिषद घेऊन भूमिका मांडली. तर नक्की नेमके म्हटले काय होते सुरेश धस? तर वीटभट्ट्या जमीन बळकावून त्यावर अवैध बांधकाम करून प्रचंड पैसा मिळवला जात आहे. त्यातून इव्हेंट मॅनेजमेंट केलं जातं. यासाठी सपना चौधरी, रश्मिका मंदाना, प्राजक्ता माळी यांना इथे आणलं जातं असं विधान त्यांनी केलं होतं. तसेच जर कुणाला चित्रपट काढायचा असेल तर या अशा मोठ्या विभूतींवर काढता येईल. प्राजक्ताताई माळी सुद्धा आमच्या परळीत येतात. परळीचा हा एक पॅटर्न आहे असं देखील ते म्हणाले होते. तसेच जेव्हा ते पत्रकार परिषदाची बातमी आली त्याच्यानंतर त्यांनी आपल्या विधानावरती स्पष्टीकरण देखील केलं होतं. दरम्यान प्राजक्ता माळीचं नाव सुरेश धस यांनी या प्रकरणाबाबत भाष्य करताना घेतल्यामुळे त्यावरून वाद निर्माण होण्याची चिन्ह दिसू लागली. या संदर्भात TV9शी बोलताना सुरेश धस यांनी या संदर्भातली आपली नेमकी भूमिका देखील मांडली. मी रश्मिका मंदाना, प्राजक्ताताई, सपना चौधरी यांची फक्त नावं घेतली. तर का घेतली? आता मराठवाड्यात प्रचंड पाऊस पडला, सगळ्या शेतकऱ्यांची पिकं पाण्याखाली गेली आणि तुम्ही कृषी मंत्री असून इकडे तिकडे रश्मिका मंदानाचा कार्यक्रम घेता, तुम्हाला कितपत योग्य वाटतं? त्यावर टीका झाली. राजू शेट्टी इथे येऊन गेले, त्यांनीही टीका केली. धनंजय मुंडेंना कोणत्याच गोष्टीचं गांभीर्य राहिलेलं नाही असं सुरेश धस म्हणाले.
आता अशा या आरोप प्रत्यारोपाच्या वर्तुळात आमदार सुरेश धस यांनी अभिनेत्री प्राजक्ता माळीचं नाव घेतल्यानंतर मोठा गदारोळ उडाला होता. पत्रकार परिषद घेत अभिनेत्री प्राजक्ता माळीने आमदार सुरेश धस यांच्या वक्तव्याचा समाचार घेतल्यानंतर भाजपचे आमदार सुरेश धस यांनी जाहीर दिलगिरी व्यक्त करावी लागली. दरम्यान मराठी मनोरंजक सृष्टीत अनेक कलाकार प्राजक्ता माळीला पाठिंबा देताना दिसले. फुलवंती चित्रपटात एकत्र काम केल्यानंतर अभिनेता गश्मीर महाजनने या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली. तो बोलला, मला पूर्ण प्रकरण माहिती नाही, कारण मी चित्रपट बनवण्यात व्यस्त आहे. पण मला इतकंच माहीत आहे की प्राजक्ता ही सक्षम, स्वतंत्र आणि स्वतःच्या बळावर इंडस्ट्रीत नाव कमवलेली स्त्री आहे आणि मी तिच्यासाठी तिचा आदर करतो, असं गश्मीर म्हणाला. <clears throat> तर मित्रांनो, तुमचं यावर काय मत आहे आणि तुम्हाला प्राजक्ता माळी किंवा आमदारांबद्दल काय वाटतं हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब.